कोल्हापूर जिल्ह्यात ठाकरे गटातील शिवसेनेत सध्या जबरदस्त राजकीय उलथापालथ सुरू आहे. जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीवरून उपनेते संजय पवार आणि शहर समन्वयक हर्षल सुर्वे यांनी आपल्या पदांचा राजीनामा दिल्यानंतर खळबळ उडाली आहे. हर्षल सुर्वे थेट शिंदे गटात प्रवेशले, तर संजय पवार नाराजी कायम ठेवून मातोश्रीच्या चर्चेत सहभागी झालेत. या पार्श्वभूमीवर नव्यानं नियुक्त जिल्हाप्रमुख रवीकरण इंगवले यांनी पत्रकार परिषद घेत आपल्या भूमिकेचा सडेतोड पद्धतीनं खुलासा केला आहे.
सन्मान्य पक्षप्रमुखांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ करून दाखवेन. महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका या दोन्हीच्या निवडणुकीसाठी आता तयारीला लागलो आहोत. एकंदरीत गाव तिथं शिवसैनिक किंवा घर तिथं शिवसैनिक आणि गाव तिथं आणि प्रभाग तिथं शाखा झाल्या पाहिजेत. यासाठी पक्षाचे सर्वच पदाधिकाऱ्यांना एकत्रित करून, भले कोण नाराज असतील ते आणि जे सध्या कार्यरत आहेत ते किंवा जे इच्छुक आहेत ते, या सर्वांना एकत्रित करून चांगल्या पद्धतीची संघटना बांधणी, पक्ष बांधणी होईल. येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये चांगल्या पद्धतीनं संख्याबळ व्हावं महापालिके झेडपीमध्ये, यासाठी देखील प्रयत्नशील राहील, एवढे आपल्या मीडियाच्या माध्यमातून उद्धवजींना ग्वाही देतो. नाराजी नाट्य कदाचित असेल, पण तो पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. पक्षश्रेष्ठींना ते भेटतील, ते समजूत काढतील, या विषयावर मी बोलू शकत नाही. बोलू शकत नाही म्हणजे बोलण्याची गरज नाही, मी इतका मोठा नाही. पण सन्मान्य उद्धवजींनी जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडेन. गटातटाचं राजकारण नसणार, शिवसेना हे चार अक्षराचंच राजकारण, समाजकारण असणार, एवढं मी आपणास ग्वाही देतो. पालकमंत्र्यांच्या बरोबर आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर जो आपणास मी फोटो दाखवला त्यामध्ये एक व्यक्ती जो क्लब मालक आहे, जो जुगार अड्डा चालवतो, जो मटका व्यवसाय करतो आणि ह्या दोन नंबर धंद्याच्या मिळकतीतून मग ह्यांचं काय साठलोटा आहे का मिळकतीत? आणि पालकमंत्री महोदयांना शोभतं का? माझा गाववाला आहे म्हणून त्यांना बॅकिंग देऊ नका. त्याचे उद्योगधंदे काय आहेत, तो समाज चांगला आहे का, त्याच्यामुळे समाजात चांगल्या पद्धतीची तरुण पिढी तयार होईल का, याकडं पालकमंत्र्यांचं दुर्लक्ष आहे. असंच ते दुर्लक्ष करत राहिले तर जो आपणास फोटो दाखवलेला आहे त्या व्यक्तीनं निवडणूक लढवली तर प्रत्येक घराघराच्या उंबऱ्यावर मी अगदी ते जुगाराचं जे कॅट असतं बावन्न पानाचं ते घराघरात नेऊन दाखवणार की आपल्याला हा प्रभाग जुगारडा करायचा आहे की या प्रभागाचा विकास करायचा. आणि या या माझ्या स्टेटमेंटकडून पालकमंत्र्यांनी सावध राहावं, अशा व्यक्तींना प्राधान्य देऊ नये, अशा व्यक्तींना त्यांच्या गद्दार सेनेमध्येही घेऊ नये.